श्री swamisamarth. बाळा, मला एक संदेश तुला द्यायचा आहे, म्हणूनच हा व्हिडिओ तुझ्यासमोर आला आहे. मागे पण मी तुझ्याशी बोललो होतो, आजही मला तुला एक संदेश द्यायचा आहे, तेव्हा दुर्लक्ष न करता पूर्णपणे ऐक. तुला मी माझा आशीर्वाद पाठवला आहे. मेहनत तुला घ्यायची आहे. तुझ्या सर्व इच्छा मी पूर्ण करणार आहे. योग्य वेळ लवकरच येत आहे. कधी कधी पाहतो मी तुला संकटे जेव्हा येतात तुझ्यावर, का होतोस निराश जर असता मी पाठीशी. अरे, तुझे काम फक्त कर्म करणे आहे, त्याचे फळ कसे द्यायचे हे मी ठरवत असतो. तेव्हा बाळा, थोडा धीर धर. जर तुझा माझ्या शक्तीवर विश्वास असेल तर आपल्या व्हिडिओला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये श्री swamisamarth लिहून माझी कृपा आशीर्वाद प्राप्त कर. नसिबाचे भोग हे कोणाला चुकले नाही. लवकरच तुझे भाग्याचा सूर्योदय होणार आहे. जर तुमचा स्वामी योजनेवर विश्वास असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कारण मी वेगवेगळ्या रूपात येऊन मी माझ्या भक्तांना नेहमी मार्गदर्शन करत असतो. जे भक्त माझी निस्वार्थ भक्ती करत असतात त्यांचे मी नेहमीच रक्षा करत असतो. सगळं माझ्यावर सोडून दे बाळा, तू एकटा नाहीस ही गोष्ट कायम लक्षात ठेव. आम्ही आहोत समर्थ तुझे सर्व दुःख संकट दूर करण्यासाठी. विश्वास ठेव. भक्तांनो, नेहमी लक्षात ठेवा, कितीही संकटे येऊ द्या, तुम्ही न घाबरता स्वतःवर विश्वास ठेवा की माझे स्वामी पाठीशी आहे, मला ते काहीही होऊ देणार नाही. कारण हाच तुमचा विश्वास मला नेहमी तुमच्याशी जोडून ठेवतो. यावेळी तुझ्या घरात जे काही संकट चालू आहे, तू ज्या लोकांना तोंड देत आहेस हे सर्व मी पाहत आहे. त्या त्रासांचा आणि संकटाचा मी नक्कीच आता अंत करणार आहे. तू फक्त तुझ्या कर्मावर लक्ष दे. तुझ्यासाठी मी एक सुंदर योजना बनवत आहे. तुझ्या सर्व इच्छा या लवकरच पूर्ण होणार. आशीर्वाद आहे तुला बाळा, खुश राहा सदैव. तुझे माझ्या सेवेत येणे हे एक चमत्कारिक आहे. याचा अनुभव मी तुला तुझ्या सेवेत वेळोवेळी देत आहे, हे तुलाही माहीत आहे.
तुझी पूजा योग्य दिशेने जात आहे. तुझ्या पूजेचा आणि सेवेचा मी स्वीकार करत आहे. माझा आशीर्वाद हा नेहमी तुझ्या पाठीशी आहे. लागला ध्यास स्वामी नामाचा, स्वामींचे नाम मुखी वसले, मी पण माझे संपून गेले. ओम श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज कधीच तुम्हाला निराश करणार नाहीत, कधीच रिकामेही ठेवणार नाहीत. जे जे आणि जेवढे तुमचे नुकसान झाले असेल त्याची भरपाई ते अन्य गोष्टींनी नक्कीच करतात. एखादी गोष्ट ते सोडायलाही सांगतात, तेव्हा त्यापेक्षाही महत्त्वाची व मोठी गोष्ट त्यांनी आपल्याला द्यायची ठरवलेली असते. स्वामींच्या योजना या अतिशय उत्कृष्ट असतात. विश्वास ठेवा, म्हणूनच त्यानुसार चालणं एवढंच आपण करायचं. श्री स्वामी समर्थ.